बाबा इकडे या. कुठे राहताय?
चांडोली.
मग आता हे सायकल घेऊन तुम्ही हे काय करताय नक्की?
प्रचार चालू आहे भाऊंचा, संजू भाऊंचा.
मग काय नक्की विषय काय प्रचार म्हणजे काय?
प्रचार म्हणजे असं आहे की आज आमचे संजू भाऊ माणूस इतका चांगला आहे की आमच्या गावासाठी ज्यांनी काही केले, एवढे केले की आमच्या मनात फार अंतकरणापर्यंत पोहोचलेत फार ते. त्याच्यासाठी त्यांची सुनबाई अध्यक्ष पदाला उभी असल्यामुळं आम्ही त्यांचा प्रचार करतो.
हां, का बरं, का त्यांचा प्रचार करण्याचं कारण काय आहे?
कारण एवढंच आहे की ते खरंच आज गरिबाचे वाले येते, आज गरिबाचे खरोखर नेते येते. आज ग्रामपंचायती आपलं जे
तुम्हाला काय त्यांच्याकडून मदत झाली होती काय?
आम्हाला मदत नाही, पण त्यांची कामं अशी आहेत की आमच्या गावासाठी त्यांनी खूप काही केलेले आहे,
तुमच्या गावासाठी कामं केलेत काय?
खूप कामं केलेली आहेत आणि निस्वार्थीपणाने कामं केलेली आहेत. आणि त्यांचे कारभार म्हणजे पारदर्शक व्यवहार आहेत त्यांचे. आणि त्यांची कामं चांगली आहेत आणि माणूस चांगला आहे. माणूस चांगला असल्यामुळं त्यांची बहुतेक सुनबाई 100% निवडून येणार. आणि
म्हणजे कामाचा माणूस आहे म्हणून तुम्ही त्यांचा प्रचार करताय.
हा कामाचा माणूस आहे म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करतोय. आणि त्यातूनही बी असे की त्यांना जे तिकीट मिळायला पाहिजे होतं ते काही मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि अपक्ष भरल्यामुळं आम्हाला खरोखर त्यांचं क्यू वाटते की त्यांचा निवडून त्यांची सुनबाई निवडून यावं, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. आणि त्यांची सुनबाई खरोखर चांगले शिक्षण चांगलं आहे आणि ती नगराध्यक्ष पदाला 100% निवडून येणार. त्यांच्याकडून मानधन तसं काहीच नाही.
त्यांना माहिती आहे का तुम्ही हे प्रचार करताय ते?
त्यांना मी सांगितलं सुद्धा ना, मी माझ्या मनानेच करतोय, मनानेच करतोय, मनानेच केलेले आहे.
मनानेच करताय का?
मी माझ्या पदरच्या पैशाने केलेले, कारण काय संजू भाऊंसाठी करायचे आपल्याला. आणि त्यांची सुनबाई चांगली असल्यामुळं मी त्यांच्याकडून एक रुपया किंवा काही घेतले नाही. मी माझा स्वतःचा डबा घेऊन आलो फार.
डबा घेतला का तुम्ही तो?
हे काय डबा आहे थैलीमध्ये बघा, डबा आहे थैलीमध्ये. मी माझं स्वतःचं जेवण आणलं, त्यांचा चहा सुद्धा मी पित नाही, कारण मी आहे चांडवलीचा, माझं नाही तर मंत्र अध्यक्षपद मतदाराचं काय
फक्त तुमच्या गावात कामं केल्यामुळे तुम्ही त्यांच्या बाजूने आहे.
त्यांच्या बाजूने. हा बस, बाकी काही नाही, बस एवढंच. आणि मी त्यांच्याकडून काही अपेक्षा बी ठेवलेली नाही. मी माझ्या स्वतःच्या सायकलीवर फिरतोय, मी माझ्या स्वतःच्या सायकलीवर फिरतोय.